मी आपल्या आई बाबा सोबत राहत होतो. आमचे दोन मजल्याचे घर आहे. खाली तीन खोल्या आहे आणि वरती दोन. अगोदर माझ्या बाबांचे घरून काम होते, म्हणून बाबा त्या वरच्या दोन खोल्यामधून काम करत होते. पण आता बाबाचे पूर्ण ऑफिसमध्येच काम होते, म्हणून आई बाबाने त्या खोल्या भाड्याने द्यायचे ठरवले. सध्या मी खोलीत आराम करत होतो, म्हणून तिथे माझा एक पलंग होता. खोली खाली असल्यामुळे मी तिथे जाऊन झोपायचो. एकदा एक स्त्री माझ्या आईकडे आली आणि भाड्याच्या खोलीबद्दल विचारू लागली. माझी आई बाबांचा डब्बा तयार करत होती, म्हणून ती त्या स्त्रीला म्हणाली, तुम्ही वरती जा आणि खोली बघून घ्या. पण आईला हे माहीत नव्हते की मी खोलीत झोपून आहे, कारण मी रोज सकाळी जिममध्ये जात होतो, पण त्या दिवशी मला जिममध्ये जाण्याचे इच्छा झाली नाही म्हणून मी झोपून होतो. ती आली आणि सरळ आत शिरली. मी त्यावेळेस फक्त एक छोटा पॅन्ट घालून झोपलो होतो, कारण माझ्या खोलीत कोणीच येत नव्हते. ती आली तर माझी स्थिती फारच वेगळी होती. मी हॉलमध्ये झोपलो होतो, त्यानंतर किचन होते. तिने किचनचा दार उघडून किचन बघू लागली आणि त्या आवाजामुळे मला जाग आली. मी बघतो तर ती छान साडी नेसून दुसऱ्या बाजूला बघत होती. मला तिचा चेहरा आतापर्यंत दिसला नव्हता आणि माझी स्थिती पण वेगळी होती, त्यामुळे अगोदर मी त्याला बरोबर केले. मी तिला विचारले, तुम्हाला कोण हवे आहे? तर ती म्हणाली, मी खोली बघायला आली आहे. आणि ती खोली बघून खाली गेली. ती दिसायला काळी सावळी होती, पण तिच्या चेहऱ्यावरचे तेज पाहण्यासारखे होते आणि तिचे केस पण फार लांब होते आणि त्यामुळे ती अजूनच छान दिसत होती. मी लगेच खाली आलो तर ती म्हणाली, खोली ठीक आहे आणि मला आवडली, पण तिथे एक मुलगा झोपून होता. तेवढ्यात मी खाली आलो तर आईने सांगितले, हा माझा मुलगा आहे आणि सर्व हाच बघतो. तिने माझ्याकडे बघितले आणि म्हणाली, मी ॲडव्हान्स देते आणि पुढच्या एक तारखेला राहायला येते. आईला तिने ॲडव्हान्स दिला आणि ती जाऊ लागली. आई म्हणाली, बसा मी चहा ठेवते. तर ती बोलली, नाही असू द्या. ती जेव्हा निघाली तेव्हा मी तिच्याकडेच बघत होतो, कारण तिचे ते लांब केस तिला अजून सुंदर बनवत होते. नंतर मी काही दिवसांनी पेंटरला बोलवून रूम कलर केली आणि साफसफाई पण करून घेतली. बरोबर एक तारखेला ती आली. ती आली तेव्हा मी बाहेरून येत होतो. मी तिला बघून म्हणालो, सामान नाही आणले का? तर ती बोलली, बुधवारी आणणार आहे, कारण माझ्या नवऱ्याला बुधवारी सुट्टी असते. मी तिला बोललो, चला आता खोली बघून घ्या, काही कमी जास्त वाटत असेल तर सांगा. आता आम्ही खोलीत आलो. खोली फार छान दिसत होती, तसेच माझा पलंग पण आता तिथे नव्हता. ती खोली बघताच आनंदित झाली आणि म्हणाली, आता तर खोली फारच छान दिसत आहे. मी म्हणालो, तुम्ही येणार आहे म्हणून खोली छान केली. तिच्या हातात काहीतरी पिशवी होती, तिने ती पिशवी खोलीत ठेवली. मी तिच्याकडे बघून म्हणालो, आजपासून खोली तुमची आणि काही पण वाटले तर मला कळवा.
ती पण हो म्हणाली आणि मी खाली आलो. ती बुधवारी राहायला आली होती. ज्या दिवशी ती सामान घेऊन आली त्यावेळेस मी जॉबला गेलो होतो. आता ती राहायला आल्यामुळे माझे वरती जाणे बंद होते. कधी दिसली की ती बोलायची, या माझी नजर वरती गेली की मी पण स्माईल देत होतो. तिचं नवरा आणि तीच घरी राहायचे. तिचा नवरा एका कंपनीमध्ये कामाला होता आणि तो बुधवारीच घरी राहायचा. तिला राहून एक महिना झाला होता, म्हणून आईने मला इलेक्ट्रिक बिल घेऊन तिच्याकडे पाठवले आणि आई म्हणाली, वरती जाऊन इलेक्ट्रिक बिल दाखव आणि पैसे सांगून ये. मी वरती गेलो तर मला कोणीच दिसले नाही आणि किचनमध्ये गेलो तर ती बाथरूम मधून निघत होती. पण ती या अवस्थेत होती की मला सांगता येणार नाही, कारण मी कधीच कोणाला या स्थितीमध्ये बघितले नव्हते. मला खालपासून वरपर्यंत सर्व काही दिसून आले होते आणि त्यामुळे मी तिच्याकडेच बघत होतो. तिने माझ्याकडे बघितले आणि परत बाथरूममध्ये गेली आणि ती जेव्हा जाऊ लागली तर अजूनच मला ते दिसले. ते बघून तर मी आटोक्याच्या बाहेर झालो होतो. तिचे ते रूप मला स्पष्ट डोळ्यासमोर दिसले होते, पण मला आता काय करावे काही समजत नव्हते. म्हणून मी खाली आलो आणि जवळपास अर्ध्या तासाने अजून वरती गेलो. आता ती साडी नेसून केस करून बसली होती. तिने माझ्याकडे बघितले आणि आपली मान खाली केली. तिला त्या गोष्टीमुळे वाईट वाटले असावे. मी तिला इलेक्ट्रिक बिल दिले आणि पैसेच बोललो. ती म्हणाली, माझा नवरा आला की देते. पण ती आता सुद्धा खाली मान करूनच बोलत होती. म्हणून मी तिला म्हणालो, तुम्ही एवढे वाईट वाटून घेऊ नका, कारण यात तुमचे पण चुकी नाही आहे. आता तिने माझ्याकडे बघितले आणि म्हणाली, माझ्या घरी कोणीच येत नाही, पण त्यांचं वेळेस तुम्ही आहे. त्यानंतर मी तिला म्हणालो, ज्या दिवशी तुम्ही ही खोली बघायला आले तेव्हा मला पण माहीत नव्हते आणि माझी पण स्थिती वेगळी होती, पण मी काहीतरी नेसून होतो आणि तुम्ही तर काहीच नाही, त्यामुळे तुम्हाला वेगळे वाटत आहे. पण आता वाईट वाटून घेऊन काही उपयोग नाही, कारण तुम्ही काही मुद्दाम तसे केले नाही आणि मला तसे पण पूर्ण दिसले आहे. मी असे म्हणताच ती माझ्याकडे बघू लागली. म्हणून मी तिला म्हणालो, आता तुम्ही जास्त त्या गोष्टीच मनात ठेवू नका. आता तिच्या चेहऱ्यावर ती नाराजी दूर होताना वाटत होती. ती मला म्हणाली, थांबा चहा बनवते. मी तिला नाही म्हणालो, तर ती म्हणू लागली, का बरं तुम्ही चहा नाही घेत का? तिला मी सांगितले, प्रश्न चहाचा नाही आहे. आता ज्या गोष्टी मला दिसल्या त्यामुळे मला फार वेगळे वाटत आहे आणि याआधी मी कधीच कोणाला अशा अवस्थेत बघितले नव्हते, म्हणून सतत त्याच गोष्टी आठवत आहे आणि तुम्ही गजथे समोर असल्यामुळे अजूनच मला त्या आठवणी येऊ लागल्या आहे. म्हणून मी आता जातो, नाहीतर माझा त्रास अजून वाढेल. तर ती म्हणाली, थोडा त्रास सहन करा चहा घेण्यापर्यंत. मी तिच्याकडे बघितले आणि म्हणालो, तुमच्याकडे तुमचा नवरा आहे, माझ्याकडे कोणीच नाही आहे, म्हणून तुम्हाला सर्व छान वाटत आहे.
तर तिने पण माझ्याकडे बघितले आणि म्हणाली, तुमच्याकडे पण कोणी असेल ना? मी तिला म्हणालो, माझ्याकडे कोणीच नाही आहे, म्हणूनच एवढा त्रास होत आहे. तुमचे ठीक आहे, कारण तुमचा नवरा तुमचा त्रास दूर करतो, पण माझा त्रास कोणीच दूर नाही करू शकत. ती म्हणाली, तुम्हाला वाटते तसे काही नाही आहे, कारण माझा नवरा पण मला हवा तेवढा त्रास दूर नाही करत, म्हणून मी पण जास्त करून त्रासातच राहते. आता तिने एवढे बोलल्यावर मी डायरेक्ट तिला म्हणालो, त्रास तुम्हाला पण आहे आणि मला पण, मग वेळ कशाचा, आपणच आपला त्रास दूर करू ना. तर ती म्हणाली, सध्या काहीच नाही, कारण तुमची आई तुम्हाला केव्हा पण आवाज देऊ शकते आणि जर तुम्ही ऐकले नाही तर ती वर पण येऊ शकते, म्हणून थांबा, नंतर बघू आपण. तिने असे बोलल्यानंतर माझा आनंद गगनात मावेनासा झाला होता, म्हणून मी तिला एक चिकोटी घेतली आणि येतो लवकरच बोलून खाली आलो. आता मी चांगल्या वेळेची वाट बघत होतो. मी वरती तिच्याकडे पण जाऊ लागलो. आम्हाला हवा तसा वेळ मिळत नव्हता, एक तर माझे काम होते आणि कामावरून आल्यावर मी घरी फ्रेश होऊन थोडा वेळ घरी थांबेपर्यंत तिचा नवरा घरी येऊन जात होता, म्हणून आमचे फक्त बोलणे आणि मस्करी करण्यात दिवस जाऊ लागले. आम्हाला या गोष्टीमध्ये पण आनंद येत होता आणि काही दिवसांनी तो वेळ आलाच ज्याची आम्हाला फार आतुरतेने वाट होती. त्या दिवशी आई बाबा बाहेर गेले होते आणि मला पण जॉबला सुट्टी होती. तसेच तिचा नवरा माझ्या समोर कामाला निघून गेला. मी काही वेळ घरी थांबलो आणि डायरेक्ट वरती गेलो. ती मला बघताच हसली आणि म्हणाली, बरोबर वेळेवर आला. मी तिला सांगितले, आई बाबा बाहेर गेले आहे. तर ती म्हणाली, म्हणजे आपल्या घरी आपण दोघेच आहोत का? मी तिला हो म्हणालो आणि जाऊन तिला माझ्याकडे, मग आम्ही आपल्या रंगात रंगून जाऊ लागलो. मला तर फार दिवसापासून या दिवसाची वाट होती, म्हणून मी प्रत्येक गोष्टीचा फार चांगल्या पद्धतीने आनंद घेऊ लागलो. त्या दिवशी तरी मी दुरून बघितले होते, आज तर माझ्या डोळ्यासमोर सर्व गोष्टी दिसत होत्या, म्हणून एक एक करून त्या सर्व गोष्टीचा उपभोग घेऊ लागलो. तिचा चेहरा पण पाहण्यासारखा झाला होता आणि तिचे वागणे फार वेगळ्या पद्धतीने झाले होते. तसेच ती पण मला आनंद देऊ लागली होती. आम्ही आपल्या गोष्टीत पूर्णपणे आत शिरलो होतो आणि एकमेकांचा त्रास दूर करण्यात व्यस्त होतो. आज आम्ही पूर्णपणे एक होऊन एकमेकांना सुख दिले. तसेच ती मला म्हणाली, आजपर्यंत मी फार त्रासात होते आणि तू आज माझा तो त्रास दूर केला. तसेच आता नेहमी तू माझा त्रास दूर करशील असे मला वाटते. मी पण तिला हो म्हणून मान हलविली. गोष्टी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.